तर गेल्या 2013 पासून भूमिहीनांचा सत्याग्रह नावाचं आम्ही आंदोलन करतोय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक भूमिहीनांना कुठल्याही पद्धतीची अटी आणि शर्ती न लावता या जमिनी बाजारभावानुसार देण्यात याव्या. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही अटी आहेत, प्रायोरिटीची लिस्ट आहे. एखादा जर लाभार्थी अमुक एका गावात जर जमीन घ्यायची असेल तर ते गाव, गावाच्या शेजारचं गाव, तालुका आणि जिल्हा अशा पद्धतीची प्रायोरिटी आहे. तर आमची अशी मागणी आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथला जो लाभार्थी कुठल्याही जिल्ह्यातल्या जमिनी तो लाभ घेऊ शकतो, यासाठी त्याला जमिनी खरेदी करण्याची मुभा देण्यात यावी. या योजनेसाठी प्रत्येक वर्षी 500 कोटी रुपयाची तरतूद करावी आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजनेमधली दारिद्र्यरेषेची महत्वाची अट आहे की दारिद्र्यरेषा सामाजिक आर्थिक जात जनगणना 2011 साली करण्यात आली, त्याची 12 साली अंमलबजावणी झाली. संपूर्ण भारतामध्ये आज प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा अन्य कुठल्याही केंद्र सरकारच्या जेवढ्या योजना आहेत त्या सामाजिक आर्थिक जातनीय जनगणनेच्या आधारावर केल्या जातात. पण दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजनेसाठी जी कालबाह्य झालेली दारिद्र्यरेषा आहे त्या दारिद्र्यरेषेची अट लावण्यात आली. तर आमची अशी मागणी आहे की दारिद्र्यरेषेची अट तुम्ही तात्काळ रद्द करावी आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजनेचा लाभ जास्तीत जास्त भूमिहीन शेतमजुरांना देण्यात यावा. ही सगळ्यात महत्वाची मागणी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या पद्धतीनं भूमिहीन शेतमजूर आहेत, पण या भूमिहीन शेतमजुरांची जे बेरोजगार मुलं आहेत या मुलांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांचं व्याज अनुदान नावाची जशी योजना आहे त्याच धर्तीवर महाराष्ट्रातल्या भूमिहीन बेरोजगारांना 5 ते 50 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज राज्य सरकारनं जाहीर केलं. भूमिहीन जे कुटुंब आहे त्यातल्या त्यांच्या ज्या मुली आहेत त्या मुलींच्या विवाहासाठी 5 लाख रुपयाचं अनुदान देण्यात यावं आणि भूमिहीनांना प्रत्येक महिन्याला 5,000चे बेरोजगार भत्ता या ठिकाणी देण्यात यावा. त्याचबरोबर भूमिहीन समाजातले जे कारागीर लोक आहेत त्यांच्यासाठी भूमिहीन औद्योगिक वसाहतीची स्थापना करून त्यांना उद्योगधंदा उभारण्यात यावा, अशा व अन्य मागणीसाठी. त्याचबरोबर कंपोनंट प्लॅन आहे, त्याचबरोबर SC STचा जो काय अखर्चित निधी आहे तो निधी या ठिकाणी मार्चच्या अखेरमध्ये खर्च करण्यात यावा. तो निधी अखर्चित ठेवू नये किंवा इतरत्र वळवू नये यासाठी कायदा करण्यात यावा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ग्रामपंचायतीच्या विभागामध्ये 15वा वित्त आयोग नावाचा वित्त आयोग आहे. गेल्या वेळेला आपण 15वा वित्त आयोग बघितलेला आहे, पण या वर्षीच्या ग्रामपंचायतीने ग्रामविकास विभागाच्या वतीनं 25-26 हे विकास आराखड्याचं काम महाराष्ट्र सरकार चालू केले, पण त्याच्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तिथल्या अनुसूचित जातींना किंवा जमातींना किंवा मागासवर्गीयांना यावर्षी निधी मिळणार नाही. त्यामुळे मोठ्या पद्धतीनं दलित वस्त्याचा विकास, शाश्वत विकास थांबणार आहे. आणि या हा जे हे सरकार आहे हे दलिताचा विकास न करणारं सरकार आहे. आम्हाला सरकारला विनंती आहे की गेल्या वर्षीच्या 15व्या वित्त आयोगाप्रमाणे या वर्षी सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधी दिला तर अनुसूचित जातीचा, अनुसूचित जमातीचा आणि इतर मागासवर्गीयाचा विकास होणार आहे. मी जे तुम्हाला हे सगळं सांगितलं, या 2013 पासून आम्ही सातत्याने पत्रव्यवहार करतोय आणि आता जो विकास आराखड्याचं सांगितलंय, विकास आराखड्याच्या बाबतीत आम्ही पालकमंत्री आमचे प्रकाश आबिटकर आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जे या ठिकाणी आरोग्यमंत्री आहेत कोल्हापूरचे, मी कोल्हापूरहून आहे, त्यामुळे कोल्हापूर जिल्हा आणि मुख्यमंत्री आणि पालकमंत्री या विकास आराखड्याच्या बाबतीत निवेदन दिलेले आहे. आणि भूमिहीनच्या प्रश्नासंदर्भात 2013 पासून अगदी राज्यपालापासून मुख्यमंत्र्यापासून प्रत्येक जिल्हा समाज कल्याणच्या अधिकाऱ्यापर्यंत आम्ही निवेदनाने निवेदन देत राहिलो.
जर सरकारने तुमची मागणी पाऊल काय असेल?
सरकारने जर आमची मागणी गांभीर्याने घेतली नाही तर आम्ही पहिल्यांदा ग्रामपंचायत पातळीवर तलाठी कार्यालय, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय, आज जसं आझाद मैदानमध्ये आलोय असं पुढे आम्ही दिल्ली येथं जंतर मंतर या ठिकाणी या सगळ्या लोकांना घेऊन भूमिहीनाच्या 60% लोकांच्या प्रश्नावर अखंड भारतामध्ये भूमिहीन भारत समिती आणि पँथर आर्मी स्वराज क्रांती सेना या संघटनेच्या वतीनं भूमिहीनांचा एक बुलंद आवाज म्हणून आपण कार्यरत आहोत.